तुझं नाव सांग.
माझे नाव श्रवण जितेंद्र भालेराव. मी शा मी सकाळी शाळेत क्लासला आलतो तेव्हा मी पडलो. इकडे ह्या ह्या नळामुळं अ, पाय धुवायला आलो तेव्हा मला इथे हालचाल झाली हालचाल झ- झालेली दिसली. मी पाहिलं तेव्हा अ, उडी मा एका एका प्राण्याने उडी मारली. लांब शेपूट होती. शेपूट पाहिलं मग तिकडं पळताना मी त्याचे उसात पळताना एवढं अर्ध शरीर पाहिलं.
तू अ, किती वाजताच्या दरम्यान आला होता इथं?
सव्वा नऊ अ, साडेनऊच्या दरम्यान आलतो.
तू कितवीला आहे आता बाळा?
चौथीला.
चौथीला. तुला इथं बिबट्याच दिसला का नक्की?
अ, लांब शेपूट दिसली आणि त्या- त्याच्यामध्ये जाताना अर्ध शरीर दिसले.
तू अ, त्याचा चेहरा पाहिला का?
चेहरा नाही पाहू शकत.
नाही पाहिला.
घाबरलो होतो.
तू इथं पाय धुण्यासाठी आला होता का?
हा.
कळंब जिल्हा परिषद शाळेतील श्रवण भालेराव या विद्यार्थ्याला सकाळी सव्वा नऊच्या दरम्यान बिबट्या सदृश्य प्राणी दिसला आहे. तरी शाळेतील सर्व मुलांनी शाळा परिसरामध्ये काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच शिक्षकांनीसुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शक सूचना करून मुलांवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे.
आपण आमच्या शेलार मॅडमच्या घराभोवती किती चक्रा मारतात मग दररोज दररोज असतो तो.
एका जागेवर येत नाही. जाऊ दे ना. मग काय होतं, तिथं कुत्री किंवा जनावर असतील, तसं इथं काय नाही ना.
हा. हा.
असं वैशिष्ट्य आहे त्याचं.
तसं नाही, तुम्हाला सांगू का, हे पोरं बिरं आवाज बिवाज जरी असला ना पोरांचं, बारकाले पोरं दिसतात त्याला काय.
वराडली तरी ती पळतंय.